हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर या सिरियलमध्ये आता आपण पाहणार आहोत, राणी जी आहे ती आता कामगारांच्या म्हणण्यानुसार ते मशीन चालवणार आहे. तर त्याचवेळी आता राणी जी आहे ती त्या मशीनच्या पाया पडते सर्वात अगोदर आणि त्यानंतर त्या मशीनला ऑन करते आणि हळूहळू त्याची प्रोसेस ही स्टार्ट झालेलीच असते. तर ती सगळ्यांना सांगत असते की अशा प्रकारे ही मशीन चालू करायची. त्यावेळी विक्रांत आणि गजाची नजर तिच्यावरच असती. कामगार प्रचंड खुश असतात, कारण राणी त्यांना शिकवत असती म्हणून सगळेच आनंदी असतात. पण गजा आणि विक्रांत जे आहेत ते राणीच्या मरण्याची वाट पाहत असतात. कधी एकदाचा हिचा हात त्या मशीनमध्ये जाईल आणि हिचं जीवन इथंच संपेल याची ते वाट पाहून होते. आणि खरं तर राणीने ते मशीन स्टार्ट केलं आणि त्या मशीनमध्ये तिने हातही घातला आणि तिचं काम स्टार्ट केलं. त्यावेळी आता इथे रमणने पाहिलेलं आहे, तर जवळजवळ राणीचा हात त्या मशीनमध्ये जायला लागलेला असतो. त्यावेळी रमण पाहताच राणीला तो धक्का देतो आणि तो तिला बाजूला काढतो आणि धक्का देईपर्यंतच त्या रमणचा हात त्या मशीनमध्ये अडकलेला आहे. आणि आता रमण मोठमोठ्याने किंचाळत असतो, कारण त्याला त्रास होत असतो. त्या मशीनखाली दबलेल्या हाताला भरपूर इजा झालेली आहे आणि त्यामुळे रक्तही वाहू लागलेलं आहे. राणी हे सगळं पाहून शॉक झालेली आहे आणि सगळ्यांच्या लक्षात येते की रमणचा त्यात हात गुंतला आहे. गोट्या आणि बाकी सगळे कामगार एकटक पाहत आहेत आणि त्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि त्या धक्क्यात लवकर कुणाला सुचत नाही की काय करावं. आणि इकडे इंद्राला तर जागेवरच इथे चक्कर आल्यासारखे होते, कारण त्याच्या हाताचं रक्त पाहून इंद्राला खूप श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो. पण या सगळ्या परिस्थितीत राणी मोठ्याने ओरडली, अरे कुणीतरी त्या मशीनचं बटन बंद करा. तेवढ्यातच इंद्राने स्वतःला सावरलं आणि त्या मशीनकडे पळाला आणि ते बटन बंद केलं. आणि त्यानंतर राणी आणि गोट्याने पुढे जाऊन त्या रमणचा त्या मशीनमध्ये अडकलेला हात काढला आणि तो रमण जो आहे तो मोठ्याने ओरडत असतो, त्याला त्रास होत असतो. त्यावेळी राणी जी आहे ती रमणला बोलू लागते की रमण, तू काय केलंस, हे सगळं करायची काय गरज होती तुला. त्यावेळी आता इथे राणीचा जीव वाचवण्यासाठी त्याने हे सगळं केलं, पण विक्रांत आणि गजाचा चेहरा मात्र आता इथे पडलेला आहे. त्यांचा प्लॅन इथेही फेल झालेला आहे. त्यावेळी आता इकडे राणी जी आहे ती बोलते की चला आपल्याला लवकरात लवकर याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं. तर त्यानंतर इंद्रा जो आहे तो बोलतो की हो, तुम्ही जरा त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. त्यावेळी राणी जी आहे ती इंद्राकडे पाहते. इंद्राला चक्कर आल्यासारखं वाटत असतं आणि श्वास घ्यायलाही त्रास होतो. त्यावेळी राणी इंद्राला विचारते की सर तुम्ही ठीक आहात ना, थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. असं म्हणत इंद्रा जो आहे तो बोलतो की हे बघ राणी, तू माझी काळजी करू नकोस, तू लवकरात लवकर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा.
त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की ठीक आहे असं म्हणत राणी आणि गोट्या पकडत पकडत गाडीपर्यंत नेलं आणि गाडीमध्ये बसवलं. त्यावेळी राणी जी आहे ती त्याला सावरत असते, म्हणत असते की हे बघ रमण, तू काळजी करू नकोस, तुला काहीही होऊ देणार नाही मी. त्यावेळी आता इथे गोट्या काळजीतच असतो आणि त्यानंतर इकडे हा जो विक्रांत आहे तो इंद्राला बोलतो की इंद्रा, तू स्वतःला सावरलेस ना, तू ठीक आहेस ना? त्यावेळी इंद्रा बोलतो की हो, मी ठीक आहे. विक्रांत बोलतो की ठीक आहे, तू थोडा वेळ आराम कर, मी बघतो कामगारांकडं. असं म्हणत विक्रांत जो आहे तो गजाकडे जातो, गजाला एका साईडला बोलावून घेतो आणि त्यावेळी तो गजाला बोलतो की आपला नेहमीच प्लॅन फसतो. त्यावेळी आता इथे गजा बोलतो की काय करणार, ती राणी काय अमर आहे का, तिला काहीही केलं तरी ती वाचतेच. तर त्यावेळी विक्रांत बोलतो की गजा, जे काही झालं आहे ना ते चांगलंच झालं आहे, तर आता माझा एक इथून पुढचा प्लॅन माझा एक आणि त्याच प्रकारे तू काम कर. त्यावेळी गजाला आता विक्रांत सांगू लागतो. तशा प्रकारे आता गजा इथे फॅक्टरीमध्ये सगळ्यांसोबत वागणार आहे. आणि त्या दोघांचं बोलणं संपून होतंच तेवढ्यात तिथे इंद्रा येतो आणि इंद्राला असं जाणवतं की हे दोघे असं काहीतरी बोलत होते, पण तो त्याचा विचार करणं सोडून देतो आणि बोलतो की विक्रांत, आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे, चल. असं म्हणत विक्रांत बोलतो की ठीक आहे. विक्रांत आणि इंद्रा दोघेही जण आता रमणला पाहण्यासाठी हॉस्पिटलला निघतात आणि इकडे हा जो गजा आहे तो फॅक्टरीमध्ये केटीशी बोलत असतो, म्हणत असतो की हे पहा, आज रमण बरोबर हे सगळं झालंय, उद्या आमच्याबरोबरही होऊ शकतं, आमच्या सेफ्टीचं काय आहे इथे? खरं तर मालकांना काय फक्त त्यांचं काम करून घ्यायचं असतं, पण आम्हाला काही झालं तर आमची लेकरं कोण पाहणार, तर आम्ही आता उद्यापासून कामाला येणार नाहीत, असं ते सगळेजण कामगार म्हणत असतात. खरं तर गजा आणि त्याचे दोन माणसं पुढे असतात, पण बाकीचे माणसं काही बोलत नसतात. पण या सगळ्या प्रकरणामुळे माणसं तर घाबरलेले असतातच, पण तरीही नाही बोलत. इकडे आता राणी जी आहे ती त्याला गाडीमध्ये बसवते आणि स्वतः ड्राईव्ह करायला बसते आणि त्यानंतर ती बोलते की तू काळजी करू नको, आपण वेळेत हॉस्पिटलला पोहोचू, असं म्हणत ती गाडी स्टार्ट करते आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. तिथे गेल्यानंतर डॉक्टर पळतच तिथे येतात आणि विचारू लागतात की काय झालं याला, चला इथे वॉर्डमध्ये शिफ्ट करा, असं म्हणत आता इथे त्याच्यावरती उपचार चालू होतात. त्यावेळी राणी डॉक्टरांना विचारू लागते, डॉक्टर तो बरा होईल ना? तर डॉक्टर बोलतात की थांबा, मला अगोदर पाहून तर द्या, असं म्हणत ते आत निघून जातात. राणी आणि गोट्या दोघेही टेन्शनमध्ये बाहेर बसलेले असतात आणि इकडे केटी जो आहे तो त्या कामगारांना समजावत असतो की हे पहा, तुम्ही असं नाही करू शकत. पण इकडे इंद्रा आणि विक्रांत दोघेही जण हॉस्पिटलला पोहोचलेले आहेत. त्यावेळी इंद्रा राणीला विचारतोय की रमण कसं आहे? राणी बोलते की डॉक्टर आणखीन बाहेर नाही आले, बाहेर आल्यानंतर कळेल की तो कसा आहे. तर त्यावेळी सगळेजण वाट पाहू लागतात. तेवढ्यातच डॉक्टर तिथे येतात आणि डॉक्टर आल्यानंतर राणी विचारू लागते की तो कसा आहे आणि तो बरा होईल ना? तर डॉक्टर बोलतात की हो, अगदी वेळेत त्याला इथे आणल्यामुळे खरं तर त्याचा हात वाचला आहे आणि जर उशीर झाला असता तर कदाचित त्याचा हात वाचला नसता.
तर मला सांगा, त्याच्या हाताला ते फडकं कोणी गुंडाळलं होतं? तेवढ्यात विक्रम बोलतो की ह्या राणीनेच. काय झालं, त्याने काही त्रास झाला आहे का? त्यावेळी आता डॉक्टर बोलतात की नाही नाही, खरं तर ते फडकं गुंडाळल्यामुळे अगदी योग्यच झालेलं आहे. त्याचा रक्तस्राव हा वाढला नाही आहे तर कमी झाला आहे. तर आता इथे इंद्रा जो आहे तो राणीचं आणि त्या गोट्याचं कौतुक करतो. डॉक्टर आतमध्ये निघून जातात. त्यावेळी आता इकडे विक्रांत जो आहे तो बाजूला येऊन उर्मिलाला कॉल करतो आणि उर्मिलेला सगळा घडलेला प्रकार सांगतो. तर उर्मिला बोलते की हो, तू जसं सांगशील ना तसंच मी करणार आणि आता त्या राणीवरतीच हे सगळं खापर फुटणार. बघ आता मी घरच्यांना कसं सांगते ओरडून ओरडून. तर आता इथे ही जी उर्मिला आहे ती लगेचच सगळ्यांना आवाज देऊ लागते आणि फॅक्टरीमध्ये जे काही झालंय ते सांगायला सुरुवात करते. मालती बोलते की अगं उर्मिला, झालंय तरी नक्की काय आहे, तू नीट सांगशील का? त्यावेळी उर्मिला सांगू लागते की ही राणी जी आहे ना ती फॅक्टरीमध्ये गेली आणि तिच्याचमुळे हे सगळं झालेलं आहे. तिला जर मशीन चालवता येतच नव्हती तर कशाला जायचं पुढे पुढे, हिला पुढे पुढे करायची खूपच हौस आहे. ही गेली ती मशीन चालवायला, तिचा हात जाणार होता पण आपल्या एका कामगारानं तिचा हात जाऊ दिला नाही, तिला त्यातून वाचवलं, पण त्या कामगाराचा हात त्या मशीनमध्ये गेलाय. हे ऐकून मालतीला प्रचंड राग आलाय. जर हिला येत नव्हतं तर कशाला तडमडायला गेली तिथे? मालती इथेच आबांवरती ओरडू लागते, तुम्हालाच खूप हौस होती ना तिला तिथे पाठवायची, घ्या आता बघा आता एक दिवस अशीच आपल्या घराची आणि फॅक्टरीची वाट लावेल ही. आणि आता मला सांगा, जर त्याच्या घरच्यांना आपल्याला उत्तर द्यायची वेळ आली तर काय सांगायचं त्यांना? आणि हे सगळं प्रकरण आपल्या इंद्रावर शकेल, मग कसं होणार? तर आता आबा बोलतात की हे बघा मालती, एवढं सगळं बोलण्याची काही गरज नाही, तो एक अपघात आहे आणि राणीने यात काहीही केलेलं नाही आहे. मला फक्त आता हेच पाहायचं आहे की हे सगळं प्रकरण आता आपली मुलं कशा प्रकारे हाताळत आहेत. त्यामुळे मी हे सगळं मुलांवरच सोडणार आहे. कुणीही हॉस्पिटलला किंवा फॅक्टरीमध्ये जाण्याची गरज नाही, असं म्हणत आबा इथेच शांत बसतात. त्यानंतर इकडे इंद्रा जो आहे तो राणीला बोलतो की राणी, आता मी फॅक्टरीमध्ये जाऊन येतो, कारण तिथले सगळेजण कामगार डिस्टर्ब झालेले असतील, त्यांनाही मला समजावं लागेल. तर आता राणी बोलते की हो, तुम्ही इथली काळजी करू नका, तुम्ही कामगारांना समजून सांगा, त्यांना दिलासा द्या, सगळे घाबरलेले असतील. तर आता इंद्रा बोलतो की हो. तो तिथून निघतो. इकडे राणी जी आहे ती रमणपाशी येते. रमण आता राणीला पाहताच राणीला thank you म्हणू लागतो. त्यावेळी राणी बोलते की रमण, अरे तू कशाला thank you म्हणतोस, खरं तर thank you मी तुला म्हटलं पाहिजे, पण रमण तू हे का केलंस रे, तू स्वतःच्या जीवाचा विचारही केला नाही. त्यावेळी आता रमण बोलतो की तुला वाचवायचं होतं. त्यानंतर राणीच्या डोळ्यात अक्षरशः पाणी येतं. ती बोलते की रक्ताच्या नात्यातल्यांनीही एवढं सगळं केलं नसतं रे माझ्यासाठी जेवढं तुम्ही करता. त्यानंतर इकडे इंद्रा जो आहे तो फॅक्टरीमध्ये येतो आणि तो पाहतोय की हा गजा केटीसोबत वेगळ्या भाषेत बोलतोय. तर आता तिथे जाऊन तो ते सगळं हाताळतो. तो बोलतो की मला माहिती आहे हे सगळं झाल्यामुळे तुम्ही सगळे डिस्टर्ब आहात, कोणाचंही कामात मन लागणार नाही. तर माझं एक काम ऐका, तुम्ही आज कामावरून सुट्टी घ्या आणि नंतर काम सुरू करा, उद्यापासून काम सुरू करा. असं म्हटल्यानंतर गजा आणि बाकीचे सगळेजण शांत झाले. खरं तर त्यांना वाटत होतं की आता आम्ही हे काम सोडून जाऊ आणि नंतर हे सगळे आम्हाला मनवतील, पण असं काहीच झालेलं नाही आहे. त्यानंतर आता इकडे राणी जी आहे ती बाहेर येऊन थांबलेली असते आणि ती गोट्याला म्हणत असते की गोट्या, मी थांबते इथे. तर गोट्या बोलतो की नाही भावा, तू जा, आता मी आहे इथे काळजी घेण्यासाठी. आणि तसंही हॉस्पिटलमध्ये त्याची बायको येणारच आहे डब्बा घेऊन, त्यामुळे तू इथे थांबण्याची गरज नाही आहे, तू जा सरांसोबत. राणी बोलते की ठीक आहे गोट्या, नक्की काळजी घेशील ना रे. त्यानंतर राणी बोलते की हे बघ गोट्या, मला वाटत नाही आहे की चिकूचा अपघात झालेला आहे, चिकूचा ॲक्सिडेंटच झालेला आहे आणि मला ते शोधून काढायचं आहे आणि त्यात मला तुझी गरज लागेल. तर आता गोट्या बोलतो की ठीक आहे. इकडे राणी आणि इंद्रा दोघेही जण घरी आलेले आहेत. पुढील भागात तर ही जी मालती आहे ती आल्याल्याच पुढे येते आणि बोलते की वस्तीतल्या मुलीला खरं तर बाहेरच ठेवायला पाहिजे. इंद्राला खूप राग येतो आईच्या अशा बोलण्याने. त्यावेळी आता इथे मालती जी आहे ती आता कामगारांविषयी वाईट साईड बोलू लागते, पण हे राणीला मात्र सहन होत नाही. राणीचा कितीही अपमान केला तर राणी एका शब्दानेही बोलत नाही, पण इथे त्यांनी कामगारांना चिखल बोललेले आहेत, त्यामुळे आता राणीचा संताप झालेला आहे आणि राणी बोलते की चला, कामगार काय असतायत ना तुम्हाला दाखवते, या तुम्ही बाहेर, असं म्हणत आता राणी मालतीला बाहेर घेऊन आलेली आहे. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.